नमस्कार, मी तृप्ती जाधव.
नमस्कार, मी ईश्वरी मिसाळ. आम्ही सहावीच्या विद्यार्थिनी bal v balache prakar या पाठातील एका घटकावर प्रश्नमंजुषा सादर करणार आहोत.
जास्त वजन उचलण्यासाठी कशाची आवश्यकता असते?
बलाची.
वस्तूचे वजन करण्यासाठी वस्तू कुठे टांगली जाते?
काट्याच्या हुकाला.
वस्तू वजन करण्यासाठी टांगल्यावर कशाने खाली ओढली जाते?
पृथ्वीच्या गुरुत्वीय बलाने.
वस्तू केव्हा स्थिरावते?
जेव्हा स्प्रिंगचा ताण व पृथ्वीचे गुरुत्वीय बल समसमान होते तेव्हा वस्तू स्थिरावते.
वजन कशाला म्हणतात?
वस्तूवरील गुरुत्वीय बल म्हणजे वस्तूचे वजन होय.
सूर्यमालेतील कोणकोणत्या घटकावर गुरुत्वीय बल आहे?
सूर्य, ग्रह व उपग्रह.
चुंबकीय बल कशाला म्हणतात?
चुंबकामुळे लावल्या गेलेल्या बलाला चुंबकीय बल म्हणतात.
कॅरम खेळताना कॅरम बोर्डवर पावडर का टाकली जाते?
कारण की पावडर टाकल्यामुळे त्या बोर्डवर घर्षण बल कमी होऊन सोंगट्या लवकर घसरतील. गुळगुळीत पृष्ठभाग एकमेकांवर घासल्यावर काय लक्षात येते?
ते कागदाचे तुकडे एकमेकांना चिटकण्याचा प्रयत्न करतील.
गुळगुळीत पृष्ठभाग एकमेकांवर सहज का घासतात?
कारण तिथे घर्षण बल कमी असते.
खडबडीत पृष्ठभाग एकमेकांवर सहज घासता येत नाही असे का?
कारण तिथे घर्षण बल जास्त असते.
जमिनीवरून चालणे हे कशामुळे शक्य होते?
घर्षण बलामुळे.
तेलकट व ओल्या फरशीवर घसरण्याची शक्यता जास्त असते असे का?
तिथे घर्षण बल कमी असते.
चिखलात अडकलेल्या मोटारीला बाहेर काढण्यासाठी लाकडी फळी का टाकली जाते?
फळीमुळे चाक व फळीमध्ये घर्षण बल निर्माण होऊन मोटार बाहेर काढता येते.
स्थितीत विद्युत बल कशाला म्हणतात?
विद्युतभारित पदार्थातील जे बल निर्माण होते त्याला विद्युतभारित पदार्थ असे म्हणतात.
कोणत्या वस्तूमध्ये एकत्रित बले आहेत?
Roller coaster.
चुंबकाचे प्रकार कोणते? नाही नाही, सॉरी, बलाचे प्रकार कोणते?
स्नायूबल. स्नायूबल, गुरुत्वीय बल, चुंबकीय बल, घर्षण बल, स्थित विद्युत बल, यांत्रिक बल.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आदिती मिसाळ.
नमस्कार, मी अस्मिता गोळे. आज आम्ही विज्ञानाच्या घटकावर प्रश्नमंजुषा सादर करणार आहे. त्याचं नाव आहे बल आणि बलाचे प्रकार.
अनेक क्रिया करण्यासाठी आपल्याला कशाची आवश्यकता असते?
बलाची.
कोणतीही वस्तू आपल्याहून जागा बदलते का?
नाही.
एखादी स्प्रिंग आपल्या हातात घेऊन ताणली की काय होईल?
त्याचा आकार बदलेल तोही तात्पुरता.
लोहाराने तापून लाल झालेल्या लोखंडी वस्तूवर हातोडा मारल्यास काय होईल?
आकार बदलेल.
आणि वस्तूचा आकार बदलण्यासाठी कशाची आवश्यकता असते?
बलाची.
स्वयंचलित यंत्र कशाला म्हणतात?
जे यंत्र वीज अथवा इंधनावर चालतात अशा यंत्रांना स्वयंचलित यंत्र असं म्हणतात. गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला?
Sir Isaac Newton.
गुरुत्वाकर्षणाचा शोध कितव्या शतकात लागला?
17व्या.
यांत्रिक बल म्हणजे काय?
यंत्राच्या सहाय्याने लावलेल्या बलाला यांत्रिक बल म्हणतात.
स्नायू बल म्हणजे काय?
स्नायूच्या सहाय्याने लावलेल्या बलाला स्नायूबल म्हणतात.
गुरुत्वीय बल म्हणजे?
पृथ्वी जी वस्तू स्वतःकडे खेचते त्या बलाला गुरुत्वीय बल म्हणतात.
सर आयझॅक न्यूटन यांनी कोणता शोध लावला?
गुरुत्वाकर्षणाचा.
गुरुत्वाकर्षणाचा शोध कितव्या शतकात लागला?
17व्या.
धन्यवाद.